हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर खूप दिवसांनी आज मी ब्लॉग बनवते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज मी गुरुवारची पूजा मांडते. तर ती पूजा मी कशी मांडते ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इकडे मी बघू शकाल, आधी आधी स्वच्छ वगैरे पुसून घेतली होती. त्याच्या साईडून थोडीशी रांगोळी जशी तुम्हाला येईल तशी तुम्ही काढून घ्या. माझ्याकडे पाट आहे, पाटच्या ऐवजी जर तुमच्याकडे चौरंग असेल तर चौरंग स्वच्छ धुवून वगैरे घ्या आणि त्याला ठेवून द्या. त्याच्यावरती पूजेचा कपडा असतो तर ते घ्या, तो त्याच्यावरती टाका आणि नंतर त्यावरती मग आता मी तांदळाची आरस काढून घेते. म्हणजे सॉरी, तांदूळ ठेवा किंवा गहू घ्या. आमच्या इकडे याला आरस म्हणतात. तर इकडे मी स्वस्तिक हे काढून घेतलेलं आहे तांदळाने. तुमच्याकडे जर तांदूळ नसतील तरी तुम्ही गव्हाने पण काढू शकता. इकडे स्वस्तिक काढून घेतलं, मध्ये थोडेसे एक्स्ट्रा टाकून घ्यायचे, म्हणजे त्यावर आपण कळस ठेवणार असतो तर त्यासाठी. तर आता त्यासाठी आपण इकडे कळस रेडी करूया. तर इकडे मी तांब्या घेतला आहे, पितळेचा तांब्या आहे, त्याला स्वच्छ पितांबरीनं घासून वगैरे घ्यायचा. तर त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी घालून घेतल्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोडंसं हळदी आणि कुंकू घालून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये आता आपण साईडून पाने लावून घ्यायचे. आज 5 प्रकारचे पाने लावले तरी चालतील, पण आता इकडे भेटत नाही. असं नाही की 5 प्रकारचेच लावले पाहिजेत, जे तुमच्याकडे आता अवेलेबल असतील. एकच पान असेल, म्हणजे एकच हे जर पान असेल, 5 पानं असतील तरी पण चालतील. तर इकडे मी पाने लावून घेते आता. जर नाहीतर हे पण पाने नाही भेटले तरी खाऊची पाने असतात, म्हणजे नागिनीची पानं कोणी कोणी बोलतात, तर ते पाने लावले तरी पण चालतात. तर इकडे मी पाने 2 प्रकारचेच होते तर ते मी लावून घेतलेले आहे. आणि थोडीशी दुर्वा होती तर ती दुर्वा पण त्याच्यामध्ये हे करून घ्यायची. नारळ त्यावरती ठेवायचा. नारळ ठेवण्याच्या अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यावरती नारळ त्यावरती ठेवून घ्यायचा. तर इकडे मी नारळ ठेवून दिलेला आहे. आता आपण याला हळदी कुंकू लावून घेऊया नारळाला. तर इकडे मी नारळाला हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर तांब्याला पण आपण थोडे बोटाने हे वळून घ्यायचे, पट्ट्या वळून घ्यायच्या, 5-5 पट्ट्या वळून घ्यायच्या, 5 कुंकवाच्या आणि 5 हळदीच्या पट्ट्या ओढून घ्यायच्या. गावाकडे नॉर्मली असाच कळस बनवला जातो, एवढाच कळस ठेवला जातो, पण आता जास्त करून खूप त्याला मॉडिफाय केलं जातं. तर मी पण आज त्याच्यासाठी मस्त मॉडिफाय करणार आहे. तर इकडे मी हळदीचे आणि कुंकवाचे पट्टे ओढून घेते अगोदर. तर इकडे मी पट्टे ओढून घेतलेले आहे सर्व. आता याला मी एक नारळाला लावून घेणार आहे मी मुकुट. जर तुमच्याकडे नसेल मुकुट तरी नाही लावला तरी चालेल, पूजेमध्ये एवढंच मांडलं तरी चालतो, हा कळस पण ठेवला तरी चालतो.
तर इकडे माझ्याकडे एकवीरा आईचा मुकुट आहे, तर मी तो त्याला लावून घेते. त्याला मी थोडेसे मागे धागे बांधले होते आणि त्याच्या कानामध्ये पण घालून घेतले होते झुमके देवीच्या, तर ते घालून घेतले. आणि आता मी साईडून त्याला एक वस्त्र लावते, म्हणजे पूर्ण साडीसारखं वस्त्र दिसतं. तर अशा प्रकारे वस्त्र लावून म्हणजे त्याला बांधून घ्यायचं. असं रेडीमेड तुम्हाला मार्केटमध्ये कुठे पण लगेच अवेलेबल होतं. तर इकडे मी ते लावून घेते. त्याला बांधायला पण गाठ असते, तर तुम्ही ते बांधून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला कळस रेडी झालेला आहे. आता आपण याला उचलून जे स्वस्तिक काढलं होतं तर त्यावरती ठेवायचा. कळस एकदाच ठेवायचा, ठेवल्यावर पुन्हा उचलायचा नाही, त्यामुळे ठेवताना व्यवस्थित ठेवा. तर इकडे मी ठेवून दिलेला आहे, व्यवस्थित ठेवून द्यायचा. तर इकडे मी बघू शकता मस्त त्याला ठेवून दिलेला आहे. आणि आता आपण याच्यावरती फल फूल तुम्हाला जे ठेवायचे तर ते तुम्ही ठेवू शकता. तर इकडे माझ्याकडे महालक्ष्मीचा फोटो आहे, जर तुमच्याकडे छोटा फोटो असेल तरी तुम्ही तो पण ठेवू शकता. तर मी इकडे महालक्ष्मीचा फोटो ठेवून दिला पाठीमागे. तसेच महालक्ष्मीच्या व्रताची पुस्तकं होती तर ती ठेवून दिली. नंतर त्याला जो कळस आपण बनवला होता त्याला मी एक वेणी आणली होती, तर ती वेणी घालून घ्यायची. तसंच इकडे मी 5 पाने घेतलीत खाऊची. जर एक पान घेतलं आणि त्यावर 5 फळं ठेवली तरी चालतात, पण इकडे मी 5 पानं वेगवेगळी घेतलेली आहेत, त्याला पण स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता आपण यावरती एक एक फळ ठेवून देणार आहे. एकाच पानावरती तुम्ही 5 फळं ठेवली तरी चालतात, पण मी इकडे 5 पानं होती त्यामुळे मी वेगवेगळे ठेवले. असं नाही की पानं पुढेच ठेवली पाहिजे, साईडला पण तुम्ही ठेवू शकता. तसंच इकडे मी केळी पण ठेवलेले आहेत थोडे साईडला. श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण पण तिथे साईडला ठेवून दिलेला आहे. नंतर सर्वांना मी हळदी कुंकू लावून घेतलं. लक्ष्मीच्या फोटोला, कळसला वगैरे आपण जे मूर्ती ठेवली होती कळसावरती मुकुट, त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं, व्रताच्या पुस्तकाला वगैरे. आणि नंतर हळदी कुंकू वगैरे मी तिकडे साईडला ठेवून दिलं. इकडे तर नंतर मी ह्याला हार घालून घेतला. जो फोटो आहे तर त्याला हार घालून घेतला. हार नसेल तुमच्याकडे एक फूल ठेवलं तरी चालेल, पण माझ्याकडे हार होता तर मी हार घालून घेतला. त्यानंतर दिवे लावून घेतले, तेल वगैरे तिथे साईडला ठेवलं. अगरबत्ती जेव्हा संपेल तेव्हा तुम्ही लावू शकता. तर तिकडेच मी साईडला वगैरे ठेवून दिलं. नंतर अगरबत्ती वगैरे लावून घेतली.
अगरबत्ती लावून घेतल्यावर मी थोडासा कापूर म्हणजे जाळून घेतला आधी, म्हणजे कापूर जळायला टाकला, कारण मी पुस्तक पोथी वाचून घेतली, त्यामुळे मी कापूर जळायला म्हणजे कापूर जळाला होता तर तो तसाच ठेवला. तर इकडे कापूर जळतोय, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग जे फुलं होती तर ते फुलं मी प्रत्येक फळावरती वगैरे ठेवून दिले. एक एक जे फूल आहे तर ते ठेवून दिले. जर नसेल तरी नाही ठेवलं तरी चालते, तुम्हाला तुमची फक्त श्रद्धा खरी असली पाहिजे. पूजा तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही करू शकता. आणि इकडे मग मी सर्वावरती फुलं होते माझ्याकडे अवेलेबल, तर मी ते लगेच त्याच्यावरती नंतर लास्टला ठेवून दिले. तर मस्त अशी माझी पूजा रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला हा पण व्हिडिओ इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि तुमचा पण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असेल तर तुम्ही नक्की पूजा केली असेल तर कशी झाली माझी पूजा हे पण मला नक्की सांगा.